नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज पाऊस इतका झाला आहे ना, तुम्हाला काय सांगू, आपल्याकडं कसा पाऊस चालला आहे हे नक्की सांगा. तर हे दरवाजा आहे आणि हे कसा 9 वाजून 22 मिनटं झालेले आहेत. तर तो चला तुम्हाला दाखवते, ही थोडंसं सुद्धा उजडलेलं नाही, अशी भयानक अवस्था झालेली आहे. आणि पाणी मी लावलेलं तसंच आहे वाटतं. ऑफ करू एक मिनिट. हे दोन दोन रॉड लागतो बरं का. आपल्या तिथं गिझर नाही, गिझरचं बार बार आपण कंप्लीट करत आहे, पण गिझर काय लावलेलं नाही, नवीन आलेत म्हणून सांगितलेलं आहे. आता ऑन करते. तर चला तुम्हाला दाखवते पाऊस, एवढा पाऊस झाला आहे ना, जावई बापूंना ड्युटी जायला एवढी मोठी वीज कडाकली, बापरे. मी म्हटलं पंडित जोरात वरडली, या इकडं घरी. ओ नो, कपडे बघा, एक मिनिट दाखवते तुम्हाला. पाऊस बघा, सगळे मी कपडे जवळ घेतलेले आहेत कचऱ्याची. चला हे बघा, एक मिनिट, कॅमेरा कॅमेरा का नाही ऑइलीमुळं असं होतं. हे बघा पाऊस, हे कपडे आपली इथं ठेवले आहेत आणि किती पाऊस पडतो एवढा, म्हणजे बघा 9:30 वाजलेत. मी काही तिथं पुढं जाऊ शकत नाही, कारण का हे पाऊस, गॅलरी पूर्ण केली झालेली आहे. कचरा इथं घेतला आहे ओढून मी. आणि <coughs> झाडं बिडं कशी हे झालेत बघा. पाऊस बघा कसा होतोय, लय पाऊस चालू आहे. आपल्याकडं कसं आहे सांगा, अशा मोसममुळं का नाही खूप तब्येत खराब. मी की ह्याच्या समोरनं हालतच नाही, हिटरच्या समोरनं. <coughs> मला खूप त्रास होतोय ह्या पावसाचा, इथल्या मोसमचा. तर जयूनं बघा आता गाईचा खजाना ठेवलेला आहे मी गरम करून. गायूराणी झोपलेली आहे एकदम. बघा बेडशीट कशी, तिची बग्गी बघा, बग्गी काढून फेकलेली आहे, अशी झोपली. आणि ही बघा बेडशीट किती छान आहे, है का नाही छान? आपण लगातार 3 बेड असे लावतो ना सगळे एकत्रच, तरी एक बेडशीट आमची ही दादा तिकडं बेडशीट खूप छान भेटलेली आहे. हं. तर एक मिनिट, भाजी हे बघा, भाजी बनवून घेतली सुक्की एकदम मस्त. सगळे जेवढी भाजी राहिली होती, आज आहे फ्रायडे का उद्या आहे सॅटर्डे, त्यामुळे उद्या फ्रेश भाज्या येतील आपल्या घरी, कारण आठवड्यातनं एक बारच आणायला लावते. तर ही मिक्स भाजी आहे, बटाटा, शिमला मिरची, फुलकोबी सगळ्या मिक्स आहेत. टमाटो तर मी लय वापरते, 4 टमॅटो टाकले, 3 कांदा टाकला आहे. खूप म्हणजे मसाल्याचा डबा वगैरे इथंच पडून आहे. <coughs> तर भाजी अशी बनवून आहे, तर या खायला गरम. तर काल मी 3 साड्यांना फॉल लावलं, 3.
हा खोकला ह्याच्यासाठी मी आता हे केलंय ना, ही माझी साडी आहे. तर ह्याच्यात मी थोडंसं मशनीतनं धागा ओढून गेला. एक माझी, छायाताईंची ह्या दोन, हो दोन, छायाताईंची ह्या दोन, ही एक आणि हे तिन्ही साडीला आमच्या फॉल लावून झालेला आहे. ताईंची ठेवते साडी आज तुम्ही. साडी फॉल लावून झालेला आहे, त्यांची ठेवते. माझी माझी पण पिको फॉल झालेली आहे. ठीक आहे. तर हे बघा, ड्रेस शिवून झाले दोन. हा अस्तरचा, हे बघा, मागं गोल गळा आहे, त्यामुळं अस्तरचा. ही पॅन्ट प्लाझो, पुढं स्ट्रीप आहे कॅनव्हास आणि मागं बेल्ट आहे. तर हे एकाच मॅडमचे दोन ड्रेस आहेत, तर बघू शकता. तर हा हा पण तिचाच आहे. हे बघा, दोन ड्रेस शिवून कंप्लीट आहेत. तर हाय थंडीचा. ठीक आहे. तर सगळे कामं झालेत माझे. हे बघा, छोटा गळा इंटरलॉक केलेला आहे. इंटरलॉक करून खूप छान दिसतं माहिती आहे का, ड्रेस टिकतेत पण. चला, सुवर्णताई म्हणलेत बाजू कटिंग करून दाखवा ताई, कशा कटिंग करता. हो, जी मी बाजू कटिंग माझ्या करते ना, म्हणजे माझ्या पद्धतीने, कुठंच झोळमेळ येत नाही. तर नक्कीच तुमच्यासाठी मी पेपरवर प्रत्येक कटिंग दाखवते. ठीक आहे. तर चला, दोन ड्रेस झालेत. आता ह्यांना व्यवस्थित परत फोल्ड करते. तीन साड्या रात्री फॉल आणि एक ड्रेस शिवून ह्याचा हातशिलाई केली. हे सगळे मी रेडी करून घेतलेलं आहे. आता चला, पाऊस खूप आहे ना आणि झाडू बिडू काय नाही. आता सगळी साफसफाई आता हळूहळू करायची गाई उठायच्या आधी. हे आहे. आता मी हे भाजून घेतलेलं आहे सगळं. मग ह्याला मिक्सरला लावायचं आहे मला. ठेवलेलं थंड होण्यासाठी. एकदम साफसफाई आहे. काजू बदाम सगळे टाकून, कारण तिला हे आवडतं म्हणून मी असंच अजून बनवत चारते त्याला. ठीक आहे. तर चला, सगळे असेच मी हे करून घेते.
साठी मी आले. तर माझा मिक्सर 13 वर्षाचा आहे बघा, 13 वर्ष पूर्वीचा. तर कसा आहे माझा मिक्सर, एकदम मस्त का नाही? तर गाई राणी उठायच्या आधी सगळं करून घ्यायला लागेल मला. ठीक आहे. पावसात का नाही पकोडे तर बारीक करून बारीक करून झाले. पहिला पण झालाय. असं बारीक करून आता गरम फ्री आता कुक आपण ह्याच्यामधनं काढतो ना, जसं मिक्सरमधनं, तेव्हा प्रत्येक कुठली पण वस्तू गरम होते का नाही, त्याला आता थंड करण्यासाठी ठेवायचं. गाय गाय उठस तवर आता पीठ मळून घेते. भाजी बनवली तर हे बघू शकता, आता थंड होण्यासाठी ठेवायचं. आणि 13 वर्षाचा माझा मिक्सर हाय तसाच आहे ना. ह्याच्यात घाण तर पडला नाही, ह्याच्या खालचा नाही, घाण बिन काय नाही. ताईने माझा ना मिक्सरचं नाव सांगितलं, सनफ्लेम. हे बघा. तर किसऱ्या उठस्तवर फटाफट कामं थोडी होते तेवढी करून घेऊ. किचनमध्ये पोचते, इथं भांडी घासायला ठेवूया आणि जी गायूचा खजाना आहे तो थंड करण्यासाठी ठेवते. मिक्सर आणि भांडी ठेवते, कारण खूप माझी रुटीन मोठी बघायला तुम्हाला आवडेल, पण कारण कस्टमर येतात ना कपडे शिवण्याचे, कुणाचं शिवलं आहे त्यांचं द्यायचं, कुणाचं शिवायचं आहे त्यांची मापं घ्यायचे, गायूची नटखट त्याची खूप म्हणजे लोड पडलेला आहे. दिल्लीत आल्यापासून तर खूपच जास्त लोड पडला आहे. असे शेंगा आणावे लागतात. थोडंसं वर करते म्हणजे फेस दिसेल आहे ना माझा. आणि मिक्सर रात्री मशीन चालवली, टोपी पण माझ्या इथंच पडली. असे शेंगा आणलेत खायला भुईमुगाच्या. तेल तिकडं ठेवते. डायरी आपली रजिस्टर करून ठेवलंय सगळ्याची नावं. एक वेळा माप घ्यायचं, रजिस्टर करून ठेवायचं. रजिस्टरमध्ये लिहिलं गायूला. तर हे बघा चकोत खाऊन, बापरे चकोत खाऊन काय केलंय मुलांनी. डब्यात घालून ठेवते. रात्री फोडलंय.
शिलाईचं सामान आहे. पिलूचा I card घालती आणि वो तो मेरा है, मेरा नाम है म्हणती. एक नंबर खोटं बोलती. तर हे का, हे माझ्यासाठी स्पेशल, खूप म्हणजे खूप टेस्टी बरं का. हे आहे टोस्ट आहे आणि हुडकून घेऊन येते माझ्यासाठी. तर चला, आणि हे माझा ब्लाऊज पीस कापलेला आहे. थोडंसं ना झाडू बिडू मारते ना आता. हे पण उचलते मी. फक्त शिलाई. गाईज आपला हा ओरिजिनल रिमोट, तर गाईचा हा डुप्लिकेट. म्हणजे ती पप्पाने चालू केलं की ती पण अशी दाबणार दुसऱ्या रिमोटनं, म्हणून त्याला डबल रिमोट ठेवावं लागतं. तर चला, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, ठीक आहे. चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. छान छान शिवायचे पण व्हिडिओ येतील, कामाचे येतील, रेसिपीचे येतील. पण हे बघा, मोसम कसा अपडाऊन होतंय. दिल्लीमध्ये आल्यानंतर तब्येतमध्ये खूप बेकारी आली आहे माझ्या, तर काळजी घ्या. आणि छायाताईंना पण ते पाठवते. छायाताई, दोन्ही साड्या कंप्लीट झाल्यात, येऊन घेऊन जावा. तर व्हिडिओ बघता छायाताई पण, ठीक आहे. तर चला, धन्यवाद. त्यांचा अस्तर पण घेऊन आले ना.